आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
सुरेखाताई निघोट यांचा झंझावाती प्रचार दौरा. अवसरी खुर्द येथील वायळमळा, बोल्हाई मंदिर, शिंदेमळा, भोरवाडे, तांबडेमळा येथील शिवसैनिक परंतु अंगठी चिन्हावर लढत असलेल्या अपक्ष उमेदवार प्राध्यापक सुरेखाताई अनिल निघोट यांनी झंझावाती प्रचार दौरा केला आहे. शेतकरी आणि महिलांनी उत्तम प्रतिसाद देऊन सुरेखाताई निघोट यांनाच विजयी करणार असा शब्द दिलाय. तसेच सर्वांनी सामान्य माणसासाठी धावून येणारा हा उमेदवारच स्वच्छ आणि प्रामाणिक असल्याने नक्की निवडून येणार. यावेळी सुरेखाताई निघोट यांच्याबरोबर सुरेश वायळ, विठ्ठल शिंदे, हरिभाऊ पठारे, दत्तात्रेय वायळ, बबन तांबडे, सखाराम भोर, मनीषा तोत्रे व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
शिक्षिका पण आहे, परंतु आत्ता या येत्या विधानसभेला मी उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि अपक्ष उमेदवार म्हणून शिवसेनेचे अपक्ष उमेदवार मला अंगठी हे चिन्ह मिळालेलं आहे आणि अकरा नंबर हा माझा अनुक्रमांक आहे. तरी सर्व सामान्य जनतेने एक सामान्य महिलेला आशीर्वादरूपी मतदान करावं अशी अपेक्षा आहे. सुरेखा निघोट तुमच्याच भागातील एक शिक्षिका आणि तुमच्या गावात इथे शाळा चालू केली होती, त्या माध्यमातून आपला जास्त संपर्क. आणि दुसरी गोष्ट, तांबडेमळा आणि निघोटवाडी हे माहेरघर, ह्या हिशोबाने मी आज तांबडेमळ्यात माझ्या विधानसभेच्या प्रचार प्रचारासाठी तुमच्या भेटीसाठी आलेली आहे. परंतु तुमच्या सर्वसामान्याच्या हितासाठी आणि सर्वसामान्यांचा एक प्रतिनिधी म्हणूनच मी या विधानसभेला उभी आहे. आणि ही लढाई ही माझ्या एकटीची नसून ही तुमच्या सर्वांची आहे. यामध्ये विजय झाला तरी तो तुमचाच आहे आणि यामध्ये माझा पुढे जरी पराभव झाला तरी आज जे माझं समाजकार्य चालू आहे हे समाजकार्य पुढेही चालू राहणार आहे. लढा द्यायचं काम मी जोपर्यंत आहे तोपर्यंत माझी लढाईची तयारी आहे. फक्त सामान्य जनतेने मला वीस तारखेला मतदानरूपी आशीर्वाद द्यावे आणि आपला स्वतःचा एक हक्काचा प्रतिनिधी विधानसभेत पाठवावा अशी माझी अपेक्षा आहे. आणि एवढंच बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी प्राध्यापक सुरेखा अनिल निघोट आज अपक्ष उमेदवार अंगठी या चिन्हावर लढत असून मी एक निष्ठावान शिवसैनिक म्हणून लढत आहे. शिवसेनेत काम करत असताना आंबेगाव तालुक्यात शिवसेनेचे तालुका संघटिका म्हणून काम पाहत असताना संपूर्ण तालुकाभर दौरे करून जनसामान्यांच्या समस्या सोडवण्याचा आतापर्यंत प्रयत्न करत आले आणि इथून पुढेही करत राहणार आहे. आणि या आता विधानसभेच्या निवडणुकीसाठी एक जनसामान्याचा आवाज विधानसभेत जावा आणि एक जनसामान्याला न्याय मिळावा या उद्देशाने मी आज रिंगणात उभी आहे. आणि आज माझं चिन्ह अंगठी आणि अनुक्रमांक अकरा आहे. तरी तुम्ही सर्वांनी मला साथ द्यावी आणि एका महिलेला सर्व महिलांनी ताकद द्यावी अशी अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.